नमस्कार मंडळी, आम्ही शिपोसकर या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलो आहोत kelavli मैदानावर, जे उद्या गुरुवार दिनांक 7/8/2025 रोजी सकाळी पार पडणार आहे. तर तुम्हाला थोडक्यात मैदान दाखवतो मी. तर मंडळी, हे उद्याचं मैदान असणार आहे. मैदान एकदम सुंदर असं बनवलं आहे आणि रेलिंगसुद्धा लावलेले आहे, जेणेकरून जोड्या बाहेर जाणार नाहीत. सुंदर असं नियोजन आहे. घाटी गटासाठी पहिल्या बाजूचे 11,000 वर ढाल आणि गावठीसाठी सुद्धा तेवढंच आहे. गावठीमध्ये सुद्धा 10 नंबर काढणार आहेत व घाटीमध्ये सुद्धा 10 नंबर काढणार आहेत. जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घ्यावा. या साईडला इकडे स्टेज असणार आहे. इकडे बैल वगैरे बांधण्यासाठी जागा आहे खूप. फक्त पार्किंगची जरा अडचण होईल, कारण रस्ता अरुंद आणि बससुद्धा या रूटने येते. तर शक्यतो जास्तीत जास्त गाड्या खालीच लावाव्या. तुम्हाला जवळून दाखवतो मैदान. तर मंडळी, तुम्हाला परतानावरून दाखवतो. रुपण वगैरे या मैदानात काय नाही, एकदम व्यवस्थित मैदान आहे बघा. नियोजन एकदम सुंदर असं केलेलं आहे. अजून पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. रेलिंग आणि व्यवस्थित बांधलेली आहे इकडे. तर यासाठी तुम्ही बघू शकता परताना इकडचं. काय रुपण वगैरे काय नाही. आणि पब्लिकला उभं राहण्यासाठी सुद्धा व्यवस्थित अशी पुरेपूर जागा आहे बघा ह्या साईडला. पुरेपूर आणि सुंदर आहे बघा. तर मंडळी, गेल्या वर्षी याच मैदानावर राजू लाड शिरवलीकरांचा बावऱ्या आणि उर्वली एक्सप्रेस बुलेट या जोडीने या मैदानावर पहिला नंबर केला होता. तर यावर्षी बघूया, एकापेक्षा एक सुंदर खतरनाक अशा जोड्या यावर्षी आलेल्या आहेत. बघूया कोण गुलालाचा मानकरी होतोय.
तर मंडळी, kelavli मैदानाचं असं काही नियोजन असणार आहे. या साईडला इकडे स्टेज आहे. अजून थोडंसं काम बाकी आहे, अजून स्पीकर वगैरे आहेत. तर मंडळी, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोचू दे. व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.